देव माणसात ते तत्व पूर्वपार चालत आलं आहे आणि देवाचे अस्तित्व माणसाच्या शोधणाऱ्या त्या नक्की भेटतो आणि काही व्यक्ती अशाच असतात. त्यापैकी एक आहेत कोल्हापूर जिल्ह्यातील संत बाळूमामा, जे धनगर समाजात जन्मलेले सर्व जाती धर्माचे संत म्हणून ओळखले जातात. त्यांना लोक बाळूमामा म्हणून ओळखतात आणि त्यांच्यातील अतिसामान्य व्यक्तिमत्वावर नतमस्तक होतात. बाळूमामाचा जन्म तीन ऑक्टोबर एक अठराशे ब्याण्णवमध्ये बेळगाव गावजीक चिक्कोडी तालुक्यातील अक्कल आणि आडव आडवणी तालुक्यातील अक्कोळ या आडवणी खेड्यातील मायप्पा आणि सत्यवा पत्नीच्या पोटी झाला आणि मायप्पा सत्यवा यांचा थोरला आणि धाकला लेक चार चौघामध्ये असले तरी मधला बाळू मात्र विचित्र वर्तनाने आणि कालगुणी म्हणून प्रसिद्ध होता. बाळू ग्रामस्थापासून फटकून असलेला, कुणाच्या आ आल्या गेल्यात नसलेला आणि एकांतवासप्रिय मानणारा आणि सदोषित म्हणजेच मग्न राहणारा होता. पण बाळूचे असे वागणे आई वडिलांना जिव्हारी घोर लावण्यासारखे होते. बाळूचे लहानपणापासून अनेक चप चमत्कार दाखवल्याच्या कथा आहेत आणि बाळूला काम कामाचं वळण लागावं यासाठी मायाप्पांनी त्याला गावातील चेंदूलाल शेटजी जैन यांच्याकडे नोकरीस ठेवले आणि सेठजीच्या घरच्या बकऱ्या जंगलात चारवयासाठी नेण्याचे काम बाळूवर सोपवण्यात आलं. बाळू त्यांचे काम व्यवस्थित करत होता. काम करत असताना तो बाबळीच्या काटेरी झाडाची गादी करून त्यावर झोपत असे आणि बाबळीच्या काटेरी जाळीदार कुंपणाला तो खुशाल टेकन देऊन बसायचे असे सांगितले जाते. चेंदूलालजी गोठ्यातील एका कोपऱ्यात बाळू निवांत पडून राहत असे आणि सेठजीच्या दिलेल्या फुटक्या थाळीत जेवण करत असे. पण हे जेवण झाले की थाळी घासून पुन्हा स्वच्छ करीत असे आणि एकदा सहजच गोठ्यामध्ये गेलेल्या सेठजीच्या म्हातारीला आणि म्हणजेच आईला बाळूच्या थाळीतून तेजस्वी प्रकाश परावर्तित होत असल्याचं दिसून आलं. कुतूहलाने ती थाळी उचल उचलली गेली आणि तेव्हा थाळीच्या मध्यभागी त्यांच्या बस्तीचे दर्शन घडलं अशी कथा आहे. मायाप्पा आणि सत्यवा यांनी बाळूमामाचे लग्न लावून दिले आणि योग्य त्यावेळी बाळूमामांना व स्त्रीमुळे महाराजांचा आग्रह झाला अनुग्रह झाला आणि त्याचवेळी बाळूमामाचा अत्यर्क अवधूत स्वरूप वागण्याला सांप्रदायिक स्थितीत झालर लाभली.
बाळूमामाने गुरुपरंपरा दत्त नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामीनारायण महाराज आणि श्री मौन महाराज पाटगाव आणि श्री मुळे महाराज अशी झाली होती. तिथून पुढे अनेक वर्षे गुरु शिष्यांच्या जोडी सर्वत्र संचार करत करती झाली आणि दरम्यान बाळूमामांचे सांसारिक जीवन संपुष्टात आले. तेव्हापासून पंचक्रोशीतील गावापासून दूर अंतरावर असलेले तीर्थक्षेत्र भेटीला बाळूमामा जाऊ लागले. बाळूमामाच्या सहज बोलण्यातून आणि वागण्यातून अनेक लीला घडत होत्या. त्यांच्या हातून न कळत घडलेल्या अनेक चमत्कारामुळे अनेकाचे जीवन धन्य झाले होते. पण जे काही चमत्कार घडत होते त्यासाठी यशाच यशाचे श्रेय स्वतःकडेच घेतले नाही. स्वच्छ धोतर, पूर्ण बायाचा शर्ट, अंगावर रुमाल, पायात चामडी चपला आणि हातात धनगरी धनगरी काठी, सडपातळ उंची पृष्ठी पुरी देहवृष्टी आणि सावळा वर्ण असलेल्या बाळूमामा कानडी आणि मराठी भाषा अखलितपणे बोलत, तर खेडूत मंडळीशी माणसासारखं वागावं ही त्यांची शिकवण होती. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप हा साधा सोपा मंत्र प्रत्येक सश्रद्ध मनातून रुजणारा आणि श्रेष्ठ बाळूमामा यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी आदमापूर येथे समाधी घेतली. समाधीनंतर बाळूमामा त्यांच्या भक्तांना अनेक अनुभव देत असल्याची दंतकथा प्रसिद्ध आहेत. त्यामुळे भक्तांची गर्दी वाढत आहे आणि आदमापूर हे दुसरे पंढरपूर झाले आहे. या मंदिरात पहाटे पाच वाजता पूजा व आरती होते आणि नऊ वाजता नैवेद्य होतो आणि संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान संध्याकाळची सायंकाळची आरती झाल्यानंतर नैवेद्य होतो. तर रविवारी या अमावस्येला नाचणीच्या आणि आंबोलीचा प्रसाद दिला जातो. या मंदिरात संत sadguru sant balumama यांच्या संबंधी मंदिराचे दक्षिणाभिमुख सुरेख कोरीव आणि दगडी महाद्वार. आपण प्रत्येक प्रवासी थांबतो आणि हातपाय धुतो आणि प्रशस्त सभामंडपाकडे येतो. पूर्ण आकाराची बाळूमामाची मूर्ती पाहून प्रत्यक्ष आपल्याला आनंद आणि अनुभवतो. नकळत हात जोडले जातात.